नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all-rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा, ज्याची प्रतीक्षा करत होतो त्याचे डेट जाहीर झालेली आहे मित्रांनो. MPSC ची अपडेट आलेली आहे. स्किल टेस्ट डेट तुमची आज जाहीर झालेली आहे. सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. MPSC group C skill test याची डेट आज जाहीर झालेली आहे आणि तुम्हाला गेट रेडी त्या दिवशी सांगितलं होतं की साधारणतः एक 15 तारखेपर्यंत, परंतु 1 तारखेपासून तुमची डेट जाहीर झालेली आहे. MPSC update सविस्तर पाहूया. या ठिकाणी पहा, ठीक आहे. हा, इथं जर पाहिलं आवाज येतोय माझा, एक कमेंट करा त्या ठिकाणी. आवाज येतोय का एक कमेंट करा मित्रांनो, एक त्याला क्लिअर करतोय. ठीक आहे, चला या ठिकाणी बघा महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिसतंय. ओके ओके, चला एक कमेंट करा, माझा आवाज येतोय का तसं चेक करा एकदा. आज तर पहिले 6 जून 2024, 6 जून 2024, ठीक आहे, ओके. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर प्रसिद्धी पत्रक कधीच आहे, विषय लिपिक टंकलेखवर कर सहाय्यक, म्हणजे त्या ठिकाणी फक्त लिपिक टंक म्हणजे मंत्रालय लिपिक साठीच आहे का, तर नाही मित्रांनो, या ठिकाणी कर सहाय्यक साठी सुद्धा, म्हणजे टॅक्स असिस्टंट प्लस तुमचं MPSC group C म्हणजे MPSC clerk संवर्गाच्या परीक्षेकरता टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजनाबाबत. हा ठीक आहे, ठीक आहे, चला एक सेकंड, थोडासा प्रॉब्लेम आहे का, हरकत नाही, चला चला चला. आवाज येत नाही का क्लिअर? चला हाय सर्वांना, हाय कांबळे हाय. चला आवाज येत नाही का एकदा क्लिअर करा, मला आवाज व्यवस्थित येत नाहीये का? बघा, आयोगामार्फत महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 मध्ये लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक या संवर्गाकरिता टंकलेखन कौशल्य चाचणी दिनांक 1 जुलै 2024 ते 13 जुलै 2024 या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. चला चला, येतोय का? WRD एक वेळेस कांबळे WRD लागत तुमचा एक दोन एक दिवस वेट करा. WRDच नाही तर नगर परिषदचा रिझल्ट असेल तुमचा, पुरवठा निरीक्षक सुद्धा एक दोन एक दिवस वेट करा, दोन एक दिवसामध्ये असेल. 1 जुलै ते 13 जुलै या कालावधी दरम्यान तुमची परीक्षाचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुढचं बघा, या ठिकाणी लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीस पात्र ठरलेल्या उमेदवारांना त्यांच्या चाचणीचा दिनांक, चाचणीचा ठिकाणाचा तपशील आणि उमेदवारांना विहित करण्यात आलेली वेळ इत्यादी तपशील त्यांच्या प्रवेश प्रमाणपत्राद्वारे अवगत करण्यात, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी MPSC तुमच्या अकाउंटवर जाहीर करणारे मंत्रालय लिपिक, MPSC clerk आणि टॅक्स असिस्टंट दोघांना जे पात्र ठरले त्या चाचणी कधी तुमची त्यांची त्या ठिकाणी डेट 1 जुलै ते या 13 जुलैमध्ये तुमची त्या ठिकाणी टायपिंग स्किल टेस्ट कधी आहे, त्याचं ठिकाण कुठं आहे, कुठे घ्यायची, विभागस्तरीय की मुंबई, ठीक आहे, मुंबई म्हटलं कुठलं ठिकाण आहे. आणि दुसरी गोष्ट वेळ 1 जुलै ते 13 जुलै कुठली वेळ आहे, कुठला दिनांक आहे आणि कुठलं ठिकाण आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. प्रस्तावित मराठी तसंच इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारांसाठी ठळक सूचना आयोगाच्या संकेतस्थळावरील कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन मधील इन्स्ट्रक्शन मधील जनरल इन्स्ट्रक्शन इथं important instruction to candidate for Marathi आणि इंग्लिश टायपिंग स्किल टेस्ट या सदराखाली उपलब्ध असलेल्या सूचनांचे उमेदवारांनी अवलंबून, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी MPSC साईडला जायची गरज नाही. आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा किंवा महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे जॉईन करा, तिथं तुम्हाला संपूर्ण काय अपडेट मिळेल. तसंच इतरही चॅनल तुम्हाला टेलिग्राम संपूर्ण अपडेट देतात, त्यामुळे काळजी करायची आवश्यकता नाही. MPSC open करायचे, कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन नावाचं तिथं आहे, त्याला क्लिक करायचं, इन्स्ट्रक्शन नावाचं येईल म्हणजे सूचना, सूचनावर सामान्य सूचना क्लिक करायचं आणि तिथं महत्वाच्या सूचना candidate Marathi English typing skill test असे तिथे उपलब्ध असलेल्या तिथे तुम्हाला संपूर्ण तुमचं काय मिळणार आहे, 1 ते 13 जुलै मध्ये कधी आहे, वेळ कुठला आहे आणि तुमचं ठिकाण कुठलं सविस्तर त्या ठिकाणी मिळेल. आजची सर्वात WIT result लागून जाईल, काळजी करू नका. कांबळे WIT result लागेल तुमचं. या ठिकाणी बघा आजच 6 जुलै 2024 आहे, आयोगाचं प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे, त्यामुळे आता लक्षात असू द्या. आज जर विचार केला तुम्ही 6 जून आहे, 6 जून आणि 1 जुलैला ज्याचा पहिला नंबर लागेल, लक्षात ठेवा आतापर्यंत झाला असेल. मी तुम्हाला 2 दिवस अगोदर लेक्चर जे घेतलं त्यात सांगितलं की अनेक मुलं आहेत जे डेमो घेतो ना, स्किल टेस्टचा डेमो, तर डेमो मध्ये त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय झालेले आहेत, नापास झालेले आहेत. त्यामुळे आता तुमच्याकडे हा वेळ आहे, पूर्ण वेळ द्या, पूर्ण वेळ द्या. कुठं कंबाईन कशाचा अभ्यास न करता पूर्णपणे फक्त टायपिंगवर झोकून द्या, कारण तुमच्याकडे थोडे दिवस उरलेले आहेत. रमेश जाधव येऊन जाईल लॉग इन. तुम्हाला किती मार्क आहे सध्या दिलाय, MPSC notification आलं नाही, त्याचं सुद्धा ते नोटिफिकेशन येऊन जातं, काळजी करू नका. दिव्यांगाला स्किल टेस्ट देता येते का? तर तुम्हाला दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त यांना तुम्हाला 2 वर्षाचा कालावधी दिलेला आहे. ते सविस्तर त्या ठिकाणी जनरल जे इंस्ट्रक्शन आहे किंवा सामान्य सूचना आहे त्यामध्ये त्या सदराखाली MPSC update मिळून जाईल, काळजी करू नका. सध्या आवश्यकता याची गरज नाही तुम्हाला. ओके, चला, दिव्यांगाला स्किल टेस्टची सध्या गरज नाही, 2 वर्षामध्ये तुम्हाला द्यायचे त्यांना, प्रकल्पग्रस्तवाल्यांना सुद्धा 2 वर्षामध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला, काय बोलताय सर, कमेंट कोणी केली? AS वाले आहेत. चला, आवाज येत नसेल तर एकदा कमेंट त्या ठिकाणी करा, नक्की कमेंट करा. चला, हा, थोडासा नेटवर्कचा इश्यू असेल, हरकत नाही, आवाज क्लिअर आहे. हा, तयार राहा, तयार राहा, रेडी रेडी फॉर सर्वजण. 1 जुलै, ज्याचा 1 जुलैला आहे त्याचा अनुभव तुम्हाला 2 जुलैला असेल. 1 जुलैला ज्यांचा पेपर आहे स्किल टेस्ट, त्याचा फायदा 2 जुलै पासून ते त्या ठिकाणी 13 जुलै पर्यंत जे मुलं आहेत याला सर्वांना फायदा होणार आहे. ठीक आहे, महत्वाचा इथं स्किल टेस्ट आणि टायपिंग करू घ्या. पूर्ण पूर्ण दिवसभर, पूर्ण दिवस तुमचा टायपिंग साठी द्या, कारण तुम्ही त्या ठिकाणी फक्त तुमचं राहिलं हे स्किल टेस्ट, बाकी तुम्ही व्यवस्थित केलेले स्किल टेस्ट. आता कुठंच नका, कुठलं पुस्तक वाचू नका, पुन्हा कुठला व्हिडिओ बघा, फक्त स्किल टेस्ट. या स्किल टेस्टला पूर्णपणे वेळ द्या, पूर्णपणे स्किल टेस्टला पूर्णपणे झोकून द्या, वेळ द्या, नक्की तुमचं सिलेक्शन होईल. आणि लक्षात असू द्या, तुम्हाला सांगितलं मी 21,000 जे मुलं घेतले, किती 21,000 प्लस जे मुलं घेतलेत ना, यामध्ये मित्रांनो एक तुमची स्पर्धा फक्त 13,000 मुलासोबत आहे. किती 13,000 मुलासोबत आहे. याच्यामध्ये या 13,000 मध्ये जे स्किल टेस्ट मध्ये गेले ते गेले, तुम्ही स्किल टेस्ट मध्ये जाऊन देऊ नका. तुम्ही पार तिथं बाउंड्रीवर जरी पास झाला असेल तरी हरकत नाही, स्किल टेस्ट मध्ये जाऊन नका. ओके, अजून काही असतील तर कमेंट करा, तुमचे काही प्रश्न असतील तर आपण नक्की घेऊ, काळजी करू नका. फक्त लक्षात ठेवा, तुमची स्पर्धा जरी तुम्हाला वाटत 21,000 आहे तर अजिबात 21,000 सोबत नाही. तर यामध्ये अनेक मुलं आहेत जे तलाठी झालेले आहेत. ठीक आहे, MPSC मध्ये ज्यांची निवड झालेली आहे, PSI, STI, ESO, राज्यसभेत ज्यांची निवड झालेली आहे, त्याचबरोबर शिक्षक भरतीमध्ये ज्या मुलांची निवड झालेली आहे, असे अनेक मुलं आहेत ज्यांची शिक्षक भरती निवड झालेली आहे. इतरही रिझल्ट आहे, WRD चा रिझल्ट तुमचा 2 दिवसामध्ये लागेल, पुरवठावाल्यांचा 2 दिवसाचा रिझल्ट आहे आणि नगर परिषद वाल्यांचा सुद्धा 2 दिवसामध्ये रिझल्ट आहे. यामध्ये सुद्धा अनेक मुलं आहेत जे तुमच्या 13,000 मध्येच आहे. त्यामुळे स्किल टेस्टला महत्व द्या, दिवसभर स्किल टेस्ट करा. वेटिंग लिस्ट लागेल का योगेश? याची वेटिंग लिस्ट लागणार नाही, आता सांगतो, वेटिंग लिस्ट तुमची लागणार नाही. बघा ह्याच्या जागा आहेत, यामध्ये वेटिंग लिस्ट नाही. वेटिंग लिस्ट लागली तर फक्त MPSC क्लार्कच्या जागा आहेत, MPSC clerk याचीच वेटिंग लिस्ट लागेल. बाकीच्या इतर प्राधिकरणाच्या जागा आहेत, बघा वेगवेगळ्या प्राधिकरणाच्या जागा आहेत, त्या प्राधिकरणाची वेटिंग लिस्ट लागणार नाही. त्यामुळे याच्यामध्येच फायनल जे काही ते करून घ्या. ओके, चला, लेक्चर आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. चला, आणि महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप, तुमची जर त्या ठिकाणी आरोग्य सेवकची एक्झाम असेल तर त्या ठिकाणी डायरेक्ट एक्झामला जा. आरोग्य सेवक जे काय आता वाचलं असेल, ग्रामसेवकची एक्झाम असेल, बघा त्याच्या आरोग्य सेवकचे हॉल तिकीट आलेले आहे, तर आपलं त्या ठिकाणी फक्त 49 रुपयामध्ये तुमचं संपूर्ण आरोग्य सेवक, संपूर्ण ग्रामसेवक टेस्ट सिरीज आहे. श्री अकॅडमी नावाचा ऍप आहे, ज्याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. काय, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली, फक्त 49 रुपये संपूर्ण ग्रामसेवक एकदा वाचून घ्या. MCQ आहेत त्या ठिकाणी, वन लाईन क्वेश्चन आहेत आणि त्याचबरोबर तुमची इंग्रजी सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे संपूर्ण IBPS pattern नुसार करून घ्या. थांबतोय, ओके.